तिचं स्वप्न होतं खूप मोठं व्हायचं, शाळेतून कॉलेज आणि मग मोठ्या पडद्यावर. पण वाट होती काटेरी. अपमान, मानसिक ताण, नातेवाईकांचे टोमणे, तरीही ती लढत राहिली. कारण तिला माहीत होतं, स्वतःवर विश्वास ठेवल्यावर काहीही अशक्य नसतं. नमस्कार मंडळी, मी आहे सुनीता आणि तुम्ही पाहताय yes होईल रे हे आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. आज आपण भेटतोय एका अशा व्यक्तिमत्वाला जिनं संघर्षाच्या अंधारातून आपलं यशाचं सूर्य उगमाचं क्षण निर्माण केलं. चला पाहूया prajakta mali यांची झुंज, आत्मसन्मान आणि प्रेरणेची कहाणी. Prajakta Maliचा जन्म पुण्यात झाला. तिचं लहानपण अगदी साधं मध्यमवर्गीय घरात गेलं. आई शिक्षिका आणि प्राजक्ता लहानपणापासूनच एक हुशार पण खट्याळ मुलगी. शाळेत नाटकं, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेणं हा तिचा आवडता छंद होता. त्या काळीही तिला अभिनयाचं आकर्षण होतं, पण घरच्यांना वाटायचं हे फक्त करमणूक आहे, करिअर नाही. तिनं ललित कला केंद्रातून आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. याच काळात तिला कळलं, अभिनय हेच तिचं खरं क्षेत्र आहे. पण हे स्वप्न सोपं नव्हतं. घरून मुंबईला ऑडिशनसाठी यायचं, प्रवास खर्च कमी, हातात पैसे कमी, पण मनात होता आत्मविश्वास आणि तोच तिची ताकद होता. मुंबईच्या मुंबईत तिला एका ऑडिशन दरम्यान कास्टिंग डायरेक्टर म्हणाला, तुला ॲक्टिंग येत नाही, दुसरी कुणी आहे का पाठवायला? ती ट्रेनने परत जात होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. पण दुसऱ्याच दिवशी ती परत ऑडिशनला पोहोचली. तिला वाटायचं, जर आज हार मानली तर मी कधीच जिंकू शकणार नाही. तिनं लहान मोठ्या भूमिका स्वीकारल्या. Voice dubbing, anchoring, dance shows, जसं मिळेल तसं केलं. तिचं मोटो एकच होता, काम करत राहा, संधी नक्की मिळते. स्टार प्रवाहावरील सुवासिनी ही मालिका तिच्यासाठी एक मोठा टर्निंग पॉईंट ठरली. तिचा अभिनय आणि स्क्रीनवरील स्वाभाविकपणा लोकांना भावू लागला. पण अजूनही मीडिया किंवा इंडस्ट्री तिला सिरियसली घेत नव्हती. तिचं सौंदर्य आणि सिम्प्लिसिटी यामुळे लोक तिला ग्लॅमरस रोलमध्ये पाहू लागले. ॲक्टिंगपेक्षा लुक्सवर चर्चा जास्त व्हायला लागली. ही गोष्ट तिच्या आत्मसन्मानाला धक्का देणारी होती. इंस्टाग्रामवरून तिच्या कपड्यांवरून, बोलण्यावरून लोक ट्रोल करू लागले. तुला संस्कृती कळत नाही असे मराठी लोक म्हणायचे आणि तशाच कमेंट्स देखील आल्या. एकदा तिनं म्हटलं, मी बाहेर हसते पण घरात जाताना रडते. कारण लोक ज्या गोष्टी मोकळेपणानं बोलतात त्या एका मुलीचं मन जखमी करतात. तिचं मानसिक आरोग्य ढासळलं.
तिचं आयसोलेशन वाढलं आणि डिप्रेशनचा सामना करावा लागला. पण अशा वेळी तिनं स्वतःवर प्रेम करायला शिकलं. योगा, मेडिटेशन आणि स्वतःशी प्रामाणिक संवाद यातून तिनं स्वतःला सावरलं. आणि एक दिवस असा उजाडला, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा प्राजक्तासाठी आणखी एक टर्निंग पॉईंट ठरला. म्हणजेच हा शो तिच्यासाठी एक टर्निंग पॉईंट ठरला, तर तिचं स्वतःबद्दलचं परसेप्शन बदलणारा टप्पा होता. तिथं तिनं स्वतःचं स्वतःपण दाखवलं. गावातल्या मुलीची सहजता, स्पष्ट विचार आणि हास्याने भरलेला आत्मविश्वास. लोकांनी तिला आदराने पाहायला सुरुवात केली. ती फक्त ॲक्ट्रेस नाही, तर विचार करणारी समाजसाक्षर कलाकार म्हणून उभी राहिली. इंस्टाग्राम लाईव्हमध्ये तिनं अनेकदा सांगितलं, माझ्यासारख्या मुलींनी स्वतःवर विश्वास ठेवावा, कुठलंही कपडे घातले तरी सन्मान मिळालाच पाहिजे. Prajakta Mali आजही तिच्या काही आयुष्याच्या गोष्टी ठेवते, तिचा अभिमान आहे. ती म्हणते, माझं आयुष्य माझं आहे, मी स्वतःला पूर्ण मानते. ही गोष्ट ऐकायला सोपी वाटते, पण एकटं राहणं, तुमच्यावर सतत प्रश्न विचारलं जाणं, हे सांभाळणं खूप कठीण आहे. पण तिनं हे लढत लढत जिंकलं, कारण तिला ठाम आहे की प्रेम आधी स्वतःवर असले पाहिजे, मग इतरांवर. आज Prajakta Mali हे नाव फक्त मॉडर्न एक रुटेड मराठी युवतीचं प्रतीक आहे. तिला अनेक अवॉर्ड्स मिळाले, पण तिला जास्त अभिमान लोकांच्या प्रेमाचा. तिचं प्रत्येक इंटरव्ह्यू, प्रत्येक पोस्ट ही आज मुलींसाठी संवेदनशीलता आणि स्वावलंबन शिकवणारी असते. ती अजूनही बोलते, माझा जर्नी संपलेला नाही, मी अजून शिकते, अजून वाढते. ती अनेक शाळा मुलींसोबत इंटरॅक्शन करते, अनाथ मुलांना मदत करते, स्वतःहून सामाजिक कार्यात सहभागी होते. ते एका रिअल हिरोईनसारखी उभी आहे, जिचं यश तिच्या शुद्ध संघर्षाचं फलित आहे. जर Prajakta Mali सारख्या एका साध्या मुलीनं अपेक्षा, अपमान आणि अडचणी पार करून स्वतःचं नाव कमावलं, तर मग तुम्ही का नाही करू शकत? तुम्हालाही लोक हसतील, पण त्या हसण्याच्या पलीकडे तुमचं स्वप्न आहे, ते सोडू नका, कारण हो शक्य आहे, yes होईल रे. जर तुम्हालाही Prajakta Maliचा प्रवास आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ होईल तितका शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासासोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वप्न बघत राहा. निरोप.